नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया. दशांश अपूर्णांक म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो, समजा किंवा डेसिमल पॉईंट. डिसिमलचं तुम्हाला मल्टिप्लिकेशन म्हणजे बेरीज आली पाहिजे, तुम्हाला गुणाकार आला पाहिजे, तुम्हाला भागाकार आला पाहिजे, तुम्हाला वजाबाकी आली पाहिजे. त्याला मराठीमध्ये आपण दशांश म्हणतो. दशांश म्हणजे असं पॉईंट. समजा अशी संख्या असते ना एखादी 2.4 किंवा 2.4 असं म्हणतो आपण त्याला. ठीक आहे. तर अशा प्रकारचे बघ ह्यांचं दोघांची बेरीज असणार. समजा 2.4 अधिक 4.4, 4.4 हे किती असतात, किंवा 2.02 गुणिले 5 उत्तर काय येईल. तर अशा प्रकारच्या दशांशच्या संबंधित सगळ्या क्रिया. मग क्रिया कोणत्या आहेत? मूलभूत क्रिया आपल्याला गणितामध्ये चारच क्रिया आहेत. कोणत्या? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. मग हे आपण दशांश नसलेल्या संख्येला आपण ऑलरेडी केलेले आहेत, लेक्चर झालेले आहे आपलं, त्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. आता दशांशचे सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास विचारलेले जातात. तर दशांशचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला दशांश अपूर्णांक कसा तयार, म्हणजे सॉरी दशांश संख्या कशी तयार होते, दशांश संख्या 10ने गुणल्यावर काय होतं, 100ने गुणल्यावरती काय होतं, 10ने भागाकार केल्यावर काय होतो, 100ने भागाकार केल्यावर काय होतो, हे सगळं इन डिटेल जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही त्याच्यावरच्या क्रिया इझिली करू शकता. ठीक आहे. मग आजच्या भागामध्ये आपला जो पुढील टॉपिक आहे तो आहे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, त्याचं आपण आज लेक्चर घेणार आहोत. ह्याच्यामध्ये इन डिटेल सगळ्या गोष्टी होणार आहेत. ठीक आहे. आणि नंतर थेरी पार्ट होणार आहे, काही क्वेश्चनचं म्हणजे आपण घेणार आहोत, काही प्रश्न घेणार आहोत. आणि परत पुढच्या लेक्चरला म्हणजे अजून दोन लेक्चर कशावरती होणार आहे, म्हणजे आजचं लेक्चर होणार आहे थेरी पार्ट, आजचं हे पहिलंच लेक्चर आहे ह्या टॉपिकवरती थेरी पार्ट आणि 5-6 काहीतरी क्वेश्चन घेऊया आपण, थोडेफार क्वेश्चन्स. पुढच्या लेक्चरमध्ये पुढचे दोन लेक्चर कंटिन्युअसली ह्याच्यावरतीच ह्याचे क्वेश्चन्स पूर्ण इन डिटेलमध्ये घेणार आहोत. म्हणजे याचा अर्थ की ह्या चॅप्टरवरती आपण आत्तापर्यंत काय केलेलं मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरवरती आपले 3 लेक्चर झालेले. पहिलं लेक्चर कधी मिस करू नका. पहिल्या लेक्चरमध्ये थेरी पार्ट असतो, त्याच्या संबंधित एक काही कन्सेप्ट असतात, काही गोष्टी असतात, काही सूत्र असतात, काही फॉर्म्युले असतात, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागतात. नंतर मग ते तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करताना त्याची मदत होते. ठीक आहे, बघूया पहिल्यांदा काय दिलं आपल्याला. बघा आता सगळ्यात महत्त्वाचे इम्पॉर्टंट पॉईंट कोणते बघा, ज्या अपूर्णांकाचे छेद 10, 100 किंवा 10चा कोणताही घात यापैकी एखादी संख्या असेल असे अपूर्णांक एका वेगळ्या पद्धतीने लिहितात त्यांना दशांश अपूर्णांक असे म्हणतात. समजा आता ही संख्या आहे 27, 27 भागिले 100 आहे, 27 भागिले 100. मग इथं काय दिलं त्यांनी, काय सांगितलं बघा, ज्या अपूर्णांकाचे छेद 10, 100 किंवा 10चा कोणताही घात यापैकी एखादी संख्या असतील, ह्याचा अपूर्णांक आहे का हो, ह्याचा छेद 100 आहे. मग हे काय होणार आहे माहिती आहे का, आता इथे 2 शून्य, तर शून्याचं शिफ्टिंग किंवा 10ने भागणे, 100ने भागणे किंवा 10ने गुणणे, 100ने गुणणे हे तुम्हाला आलं पाहिजे. ह्यालाच माहिती आहे का आपण कसं लिहू शकतो मित्रांनो, आता इथे बघा, इथं आता हा पॉईंट कसा असतो, 27 म्हणजे काय असतं, 27.0 असतं, 27.0 असतं. आता इथं काय 100.0 असतं. आता मी शिफ्ट काय करतो, हा पॉईंट शिफ्ट करतो, इथं 1 ने केला, इथं 1 ने केला, म्हणजे खाली आलं 1.0. 2ने आपण उजव्या डाव्या साईडला आलो, मग इथं 1ने आणि 2ने, म्हणजे हा ह्याचं उत्तर काय माहिती आहे का, 0.27, 0.27 पूर्ण ह्याचा आन्सर येऊन जाईल असं 0.27. म्हणजे 27 भागिले 100ला, 27 भागिले 100ला आपण 0.27 लिहू शकतो. लिहू शकतो का आपण? येस, आपण लिहू शकतो. ठीक आहे. उदाहरणार्थ बघा, 7 वजा 0.7 बरोबर आणि 213 is equal to 2.13. आता हे काय दिलं माहिती आहे का, 213 भागिले असेल इथं, 213 भागिले 100 असेल ना, तर हे तसं करू शकतो आपण. आणि तिथं काय मित्रांनो, इथं 7 भागिले 100 असणार आहे बघा, म्हणजे 7 भागिले 100, सॉरी 7 भागिले 10ला, 7 भागिले 10ला आपण काय लिहू शकतो, 0.7. कसं केलं मी, हा 10 आहे, इथं पॉईंट असतो, एक पॉईंट मी इकडे डाव्या साईडला आलो, इथून एक पॉईंट डाव्या साईडला यायचा, उत्तर आलं 0.7. दुसरं दिलं 213, 213च्या खाली 100 असणार आहे 100%, 213च्या खाली छेद 100 आला, मग माझा पॉईंट इथे आहे सध्या, हा पॉईंट मला काय करायचं, दोन घर इकडे सरकवायचा, मग एक घर दोन घर म्हणजे 2.13, माझं उत्तर आलं 2.13. म्हणजे एखाद्या अपूर्णांकाच्या छेदस्थानी 10 किंवा 100 असेल तर आपण त्याला कशा पद्धतीने लिहू शकतो. कसं आलं समजलं का? परत एकदा सांगतो, लक्ष देऊ नका. 7 भागिले 10 असेल तर 10 म्हणजेच काय असतो, 10ला मी 10.0 लिहू शकतो. म्हणजे बघा पॉईंट नंतर मला सांगा, पॉईंट नंतर झिरोला काही किंमत नसते, तुम्ही किती झिरो लिहू शकता. मग इथं हा काय 10.0 असेल समजा, मग तुम्हाला काय करायचं, एक घर इकडे आलो डाव्या साईडला, इथं पण एक घर डाव्या साईडला 0.7 आला, हा 213 भागिले 100 आहे बरोबर. इथं काय करायचं तुम्हाला, दोन घर इकडे आलो म्हणजे एक पॉईंट काहीतरी होईल, म्हणजे छेदस्थानी एक असला. मला सांगा 213 भागिले 1 किंवा 213 दोघांचा अर्थ काय सेमच आहे. 213 भागिले 1 म्हणजेच आपण त्याला 213 लिहू शकतो. मग इथे 213 भागिले 100 असेल तर आपल्याला काय करायचं, दोन घरं डाव्या साईडला शिफ्ट करायचे आहेत, म्हणजे इथं इथून इथं आलो आपण, इथून इथं आलो, म्हणजे उत्तर आलं आपलं 2.13. ठीक आहे. दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करताना संख्यांची दशांश चिन्हे उभ्या ओळीत एकाखाली एक येतील अशा रीतीने संख्या लिहा व नेहमीप्रमाणे बेरीज किंवा वजाबाकी करा, उत्तरात दशांश चिन्ह त्याच ओळीत खाली लिहा. बघा ह्यांचं म्हणणं काय माहिती, एक उदाहरण दिलं त्यांनी, 12.300 अधिक 0.790. बघा 0 दशांश, बघा आता त्यांनी थोडं इकडे शिफ्ट झाले ते, आणि अधिक तीन जणांची बेरीज केली त्यांनी, तिघा जणांची बेरीज केली आणि वजाबाकी केली. आता वजाबाकी पहिले बघूया आपण, 5.7 वजा 2.3 किंवा 5.7 वजा 2.31 बरोबर. कसं होणार बघा आता, आता दशांशच्या खाली दशांश आला पाहिजे, दशांशच्या खाली आलाय का, येस आलाय. आता शून्यातून एक जाणार आहे का नाही, 10तून एक गेला 9, हातचा आला 1, 7तून 3 गेले आणि हातचा 1 4, 7तून 4 गेले 3 उरले आणि 5तून 2 गेला 3, उत्तर आलं तुमचं 3.339. दशांश कसं बरोबर दशांशच्या खाली दशांश आलं पाहिजे. आता इथं काय दिलं बघा आपल्याला, इथं बघा आपल्याला इथं आपल्याला दिलेला आहे हा प्रश्न, आपण परत एकदा सोडून बघूया. बघा आता समजा कोणता, हा 12.300 वाला प्रश्न आहे ना, बघा हा वाला बाजूचा, बघा 12.300, 12.300, 0.790, बघा 0.790 बरोबर. काय करायचं मित्रांनो, पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे. आणि 3.105, 3.105, ठीक आहे, 3.105. आधी बेरीज करायची सगळ्यांची. आता 5 अशी 5, 9 अशी 9, 7 आणि 1 8, 8 आणि 3 11, 11 1 हातचा आला इथं 1, 2 आणि 3 5, 5 आणि 1 हातचा 6 आणि 1 1, म्हणजे 16 बघा दशांश खाली दशांश दिला का मी, येस, 16.195 आले का उत्तर 16.195. म्हणजे कसं करायचं तुम्हाला, बेरीज किंवा वजाबाकी करताना दशांशा खालीच तुम्हाला दशांश घ्यायचा आहे, तेव्हाच तुम्हाला बेरीज करायची, तेव्हाच तुम्हाला वजाबाकी करायची. उत्तर आलं 16.195 जे की आपल्या इथं आलेले आहे आणि तुम्हाला इथं वजाबाकी पण मी करून दाखवलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, बघा अजून वाटलं तर एखादं आपण उदाहरण घेऊ शकतो. समजा 3.73 अधिक 4.2 ह्यांची बेरीज किती होते, दशांशा खाली दशांश आला पाहिजे. 3 इथं कोण नाही म्हणजे काय करायचं, 0 लिहून टाकायचा. 3 अशी 3, 7 आणि 2 9, 4 आणि 3 7, उत्तर आलं 7.93. दशांशा खाली दशांश आलाच पाहिजे. किंवा तुम्हाला असं विचारलं 5 वजा 0.03 वजाबाकी करायची. बघा आता वजाबाकी, मग 5ला मी 5, 5ला मी काय लिहू शकतो, 5.0 लिहू शकतो का, लिहू शकतो. आणि 0.03, 0.03. आता इथं वरती कोण नाही म्हणजे काय घेणार, 0 घेणार. वजाबाकी इथं आहे लिहिली. आता 0तून 3 जात नाही, 10तून 3 गेले 7 उरले, हातचा आला 1, 10तून 1 गेला 9 उरले, हातचा आला 1, 5तून 1 गेला खाली उरले 4, 4.97. उत्तर काय आलं मित्रांनो आपलं, 4.97 उत्तर आलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे वजाबाकी, अशा प्रकारे बेरीज तुम्हाला करता आली पाहिजे. ठीक आहे, बघा एका दशांश अपूर्णांकाला दुसऱ्या दशांश अपूर्णांकाने गुणायची झाल्यास नेहमीप्रमाणे गुणाकार करावा आणि गुण्य व गुणक यात असलेल्या दशांश स्थळांची बेरीज करून तितकी दशांश स्थळे गुणाकारात उजवीकडून डावीकडे द्यावी. आता एक्झाम्पल दिले आपण घ्यायचं नाही, आपण आपल्या मनाने घेऊया. ठीक आहे, आपल्या मनाने घेऊया. समजा 5.3 गुणिले 1.1, ठीक आहे 11. आता नॉर्मल गुणाकार करायचा. नॉर्मल म्हणजे कसं, 11ने गुणायचं, 11 गुणिले 53 करूया आपण. आता 11 3 33, हातचे आले 3, 11 5 55, 56 57 आणि 58, उत्तराला आपलं 583. आता दशांश कुठं द्यायचा, लक्षात घ्या, दशांश कसा द्यायचा, पहिल्या संख्येमध्ये दशांश नंतर किती संख्या आहे हो, एकच संख्या आहे. दुसऱ्यामध्ये दशांश नंतर किती संख्या आहे, एकच संख्या आहे. म्हणजे 1 आणि 1 दशांश नंतर टोटल 2 संख्या पाहिजे, म्हणजे दशांश नंतर टोटल 2 संख्या, म्हणजे आपलं उत्तर आलं पाहिजे 5.83. दशांश नंतर टोटल <clears throat> 2 संख्या आपल्या आल्यात, उत्तर आलं 5.83. ठीक आहे, बघा उजवीकडून 3 स्थळे मोजून दशांश चिन्ह द्या. आता हे तर काय दुसरं उदाहरण दिलं त्यांनी, ठीक आहे, अजून घेऊ शकतो. आता आपण घेऊया 16.32 गुणिले 12 किंवा 1.2, 1.2, 12चा पाढा तुम्हाला म्हणा, 12 दुने 24ला 4, हातचे आले 2, 12 त्रिक 36, 36 आणि 2 37, 38ला 8, हातचे आले 3, 12 सक 72 आणि 3 75ला 5, हातचे आले 7, 12 1 12 आणि 7 19. आता चिन्ह, दशांश चिन्ह कुठं द्यायचं बघा. दशांश चिन्ह पहिल्या संख्ये, दशांश नंतर 2 संख्या आहेत, बरोबर आहे. दुसऱ्या दशांश नंतर 1 संख्या आहे. टोटल दशांश नंतर 3 संख्या देऊ शकतो आपण. मग दशांश असा द्यायचा की नंतर 3 संख्या उरल्या पाहिजे. मग आपल्या बघा दशांश नंतर 3 संख्या उरल्या म्हणजे 19.584, 19.584 आपलं उत्तर आले आहे. ठीक आहे, हे उदाहरण एक्स्ट्रा दिलेले, त्याचं काही बघायची गरज नाही, आपल्या मनाने आपण घेऊन तुम्हाला सोडून दाखवले. दशांश अपूर्णांक संख्येला 10, 100 किंवा 1000 ने गुणल्यास किंवा भागताना संख्येतील अंकाचा क्रम बदलत नाही, फक्त दशांश चिन्हांची जागा बदलते. बरोबर आहे. एखाद्या संख्येला आपण गुणाकार केला तर दशांश चिन्ह मागं पुढे होतं. समजा 5.2 गुणिले 10 केलं, 5.2. आता गुणाकार करून बघा, 52 गुणिले 10, उत्तर काय येईल हो? 520 येईल, बरोबर ना. मी तुम्हाला काय म्हणलं, गुणाकार करताना दशांश चिन्ह विसरून जा. 5.2 गुणिले 10 उत्तर काय येईल, तर दशांश चिन्ह काढून टाकलं मी, 52 गुणिले 10 520 येईल. पण मग दशांश चिन्ह आहे ना, दशांश चिन्हानंतर एक संख्या, बरोबर, दशांश चिन्हानंतर एक संख्या म्हणजे दशांश नंतर एकच संख्या उरली पाहिजे. मग दशांश चिन्ह अशा पद्धतीने द्या की एकच संख्या, म्हणजे उत्तर आलं आपलं 52.0, त्यालाच आपण काय लिहू शकतो रे, त्याला आपण लिहू शकतो 52, कारण दशांश चिन्हानंतर शून्याला काही किंमत नसते. दशांश चिन्हाच्या अगोदर शून्याला आणि नंतर शून्याला काही किंमत नसते. म्हणजे समजा 0 दशांश, इथं तुम्ही किती झिरो लिहिले काही उपयोग नाही, किंवा पुढं किती झिरो लिहा काही उपयोग नाही, बरोबर. आता 52.0 त्याला तुम्ही 52 लिहू शकता, लिहू शकता का? लिहू शकता. येस, समजलं. पुढचं दिलं बघा आपल्याला, दशांश अपूर्णांकाला 10ने गुणताना दशांश चिन्ह एक घर उजवीकडे जाते. बघ आता बघितलं की नाही आपण 52 5.2ला 10ने गुणाकार केला, दशांश चिन्ह मित्रांनो एक घर पुढे गेलं म्हणजे उत्तर आलं तर 52 0 आलं, 52.0. दशांश चिन्हाला 100ने गुणताना दशांश चिन्ह 2 घर उजवीकडे जाते. परत ती संख्या घेऊया, 5.2 गुणिले 100. ठीक आहे, मी तुम्हाला काय म्हणलं, 52 गुणिले 100 करा, उत्तर काय येईल 5200, बरोबर. आता 2 पॉईंट नंतर एक संख्या पुढे ढकलायची, म्हणजे दशांश नंतर एकच संख्या आहे, मग दशांश नंतर एक संख्या म्हणजे उत्तर आलं माझं 520, उत्तर आलं माझं 520. दशांश चिन्ह कुठं होतं, इथं होतं. किती घर पुढे गेलं, इथं होतं, एक घर पुढं, दोन घर पुढे गेलं. त्यांनी काय सांगितलं, 100ने गुणताना दशांश चिन्ह 2 घरे उजवीकडे जातात. बघा 100ने इथं पहिले इथं होतं, 5.2ला होतं, मग इथं इथून इथं गेला आणि इथून इथं गेला, म्हणजे 520.0 झाला ना. 520.0ला आपण 520 लिहू शकतो. 10ने गुणल्यावरती एक घर पुढे गेला होता, 52 उत्तर आलं होतं, एक घर पुढे गेला होता. इथपर्यंत काही डाऊट आहे. आणि 1000ने गुणल्यावरती दशांश चिन्ह 3 घर उजवीकडे जाते, 3 घर उजवीकडे, त्यांनी आपल्या उदाहरणासहित स्पष्टीकरण दिलेलं आहे. ठीक आहे, आता उलट दशांश अपूर्णांकाला 10ने भागताना दशांश चिन्ह एक घर डावीकडे जाते. 10ने भागाकार करताना समजा ही संख्या घेऊया आपण, 52 भागिले 10, 52 भागिले 10. आता माझा दशांश चिन्ह इथं आहे, ह्याचं पण इथं आहे, मग मला काय करायचं, दशांश काढून टाकायचं. मी इथं शिफ्ट करायला शून्य, म्हणजे 1.0 लिहिल मी. 1.0 म्हणजेच काय, 1 येणार. मग इकडे शिफ्ट केलं वरती शिफ्ट करावं लागेल, मग उत्तर येणार 5.2. म्हणजे बघा 10ने भागितल्यानंतर उत्तर काय येतं मित्रांनो, 5.2 आलं. म्हणजे दशांश चिन्ह इथं होतं, एक शिफ्ट, एक घरनं एका घराने डावीकडे शिफ्ट झालं, एका घराने डावीकडे शिफ्ट झालं, एका घर डावीकडे होते. गुणाकार केल्यावर एक घर पुढे जातं, भागाकार केल्यावर एक घर पाठीमागं येतं. जर 10ने गुणाकार केला किंवा 10ने भागितलं, 100ने गुणाकार केला 2 घर पुढे जातं, 100ने भागाकार केला दशांश चिन्ह 2 घर पाठीमागे येतं किंवा डावीकडे येतं पाठीमागे म्हणण्यापेक्षा. 1000ने गुणाकार केला दशांश चिन्ह 3 घरे उजवीकडे सरकते. 100ने सॉरी 1000ने भागाकार केल्यावर दशांश चिन्ह डावीकडे 3 घरं सरकते. 100ने भागाकार, हजाराने भागाकार करताना दशांश चिन्ह 3 घरे डावीकडे जाते, 3 घरे डावीकडे जाते. इथपर्यंत सगळं आपला एकदम बेसिक पार्ट आहे जो की तुम्हाला आला पाहिजे, समजला पाहिजे, त्या गोष्टी तुम्हाला आल्याच पाहिजेत, त्याशिवाय तुम्हाला हा चॅप्टर समजणार नाही. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो काय, प्रॅक्टिस. प्रॅक्टिसशिवाय तुम्हाला हे प्रश्न सुटणारच नाही आहे. ठीक आहे. पुढं दशांश अपूर्णांकात दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूच्या शेवटच्या अंकापुढे किती शून्य लिहिली तरी त्या अपूर्णांकाची किंमत बदलत नाही. बघा म्हणजे दिले उदाहरण त्यांनी 9.7ला 9.70 लिहू शकतात, परत 9.70000 असे तुम्ही किती लिहू शकतात. म्हणजे दशांश चिन्हानंतर शून्याला काहीच किंमत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ पण 9.7च आहे, ह्याचा अर्थ पण 9.7च आहे, ह्याचा अर्थ पण 9.7च आहे. दशांश चिन्हानंतर शून्याला काही किंमत नाही. दशांश अपूर्णांकी संख्यांचा भागाकार करताना भाजक संख्येला पूर्णांकाचे रूप द्यावे. त्यासाठी भाजक संख्येला 10च्या ज्या घाताने गुणावे लागेल 10च्या त्याच घाताने भाजक संख्येला सुद्धा गुणावे व नंतर भागाकार करावा. भागाकार करताना भाज्यात जेव्हा दशांश चिन्ह येऊ शकतात तेव्हा भागाकारात दशांश चिन्ह लिहा. काही नाही, बेसिक दिले. बघा आता हा प्रश्न तुम्हाला सोडून दाखवतो मी. 4.08 खाली काय 0.8 आहे. आता काय करायचं आपल्याला दशांश चिन्ह काढून टाकायचे, जेवढं होईल तेवढं, बरोबर. आता इथं काय बघा, दशांश चिन्ह मी एक घर पुढे सरकतो म्हणजे इथं काय होईल, 8 होईल, 8.0 होईल ना, म्हणजेच 8 होईल. मग इथं पण एक घर पुढे गेल, मग इथं होईल 40.8. मी काय केलं, समजा 10ने गुणाकार केला, बघा 10ने गुणाकार केला एक घर उजवीकडं, मग इकडे एक घर गेला, इकडे एक घर गेला, ठीक आहे. मग आता काय झाला, हा झाला 40.8 भागिले 8. भागाकार करा, 8 1 8, 8 पंचे 40 आणि 8 1 8, म्हणजे आता एक उत्तर आलं 51. जर आपण दशांश चिन्ह नसतं तर, दशांश चिन्हानंतर किती संख्या आहे हो, एकच संख्या आहे, मग उत्तर माझं पाहिजे 5.1, 5.1 माझं उत्तर पाहिजे, जे की आलेलं आहे 5.1 उत्तर आलेलं आहे. दशांश चिन्ह खालचं छेदामधलं काढून टाकायचं, जेवढं होईल तेवढं शक्यतो काढून टाकायचं, ॲटोमॅटिकली तुमचं उत्तर येईल, ॲटोमॅटिकली तुम्ही सॉल्व्ह करू शकता. म्हणजे आतापर्यंत आपण बेरीज वजाबाकीमध्ये काहीच नाही आहे, सरळ सरळ दशांशाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे उत्तरात सुद्धा आणि बेरीज करताना सुद्धा किंवा वजाबाकी करताना सुद्धा. गुणाकार करताना गुणाकार करा, जेवढे दशांश संख्यानंतर जेवढे जेवढे संख्या असतील त्या संख्या अधिक करायच्या. म्हणजे 5, बघा गुणाकार करताना मी काय म्हणलो, 5.2 गुणिले 6.3, तुमचं उत्तर काहीतरी येईल. तर तुमचं उत्तर आल्यानंतर काय करायचं, तुमच्या उत्तरा आल्यानंतर समजा आपलं उत्तर आलं ABC, ह्याचा गुणाकार समजा काहीतरी आला ABCD, काहीतरी गुणाकार आला, 4 अंकी संख्या समजा ही. तर तुमचा गुणाकार आल्यानंतर, बरोबर, तुमचा गुणाकार आल्यानंतर काय करायचं त्याला, दशांश चिन्हानंतर एक संख्या, दशांश चिन्हानंतर एक संख्या, म्हणजे दशांश चिन्हानंतर दोन संख्या झाल्या. तुम्ही उत्तर असं दशांश जे उत्तर आलं त्या उत्तरामध्ये दोन दशांश चिन्ह द्यायचं, जेणेकरून पुढे दोन संख्या उरल्या पाहिजे, पुढे दोन संख्या उरल्या पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला उत्तर काढता आलं पाहिजे. आणि भागाकारामध्ये छेदस्थानीचा दशांश उडवून टाकायचा आणि भागाकार करायचा. आता आपण डायरेक्टली मित्रांनो काय बघूया, क्वेश्चन, प्रश्न, प्रॉब्लेम, त्याच्याशिवाय आपल्याला समजत नाही आपण काय करतोय. ॲनालिसिस करण्यासाठी सगळ्यात बेस्ट उपाय आहे प्रश्न सोडवणे. 178 गुणिले 34, बघा 178 गुणिले 34 किती मित्रांनो, 6052 आहे. तर 60.52 भागिले 17.8 किती, 60.52 भागिले 17.8 किती, बरोबर. आता मी काय करतो बघा, इथं 6052 इथे आणि काय करतो 178 इकडे आणतो, 178 इकडे आणतो, इथं राहिले कोण, 34 राहिले. म्हणजे उत्तर आपलं काय आलं आपल्याला, म्हणजे इथं पण मी काय लिहू शकतो ह्याला 60.52 भागिले 17.8, 17.8, बरोबर. समजलं मी काय केलं बघा, इथं काय केलं त्यांनी आपल्याला हे गुणाकार दिलेला आहे आणि इथं काय सांगितलं त्यांनी की इथं असा पॉईंट असा शिफ्ट करा की जेणेकरून उत्तर तुमचं काय येईल सांगा. आता आपल्या माहिती की उत्तर 34 सारखंच काहीतरी येणार आहे. आता पॉईंट शिफ्ट करायचा, हा पॉईंट मी एका घराने पुढे ढकलला, म्हणजे हा झाला 605.2, हा झाला 178. हा दशांश मी एका संख्येने पुढे ढकलला, वरती पण एका संख्येने पुढे ढकलला, बरोबर. म्हणजे 6000 आता नॉर्मल भागाकार केला, 6052 भागिले 178, बरोबर. 6052 भागिले 178, उत्तर काय आलं असतं आपलं, 34 आलं असतं, 34 आलं असतं, बरोबर. पण आता इथं काय आहे, दशांश नंतर एक संख्या शिल्लक उरते, मग दशांश नंतर एक संख्या म्हणजे काय, तुमचं उत्तर येणार आहे 3.4, उत्तर येणार तुमचं 3.4 आहे का option? Yes, option number B आहे 3.4. काय केलं मी परत सांगतो, आपल्याला हे गणित दिलेलं आहे आणि ते विचारले काढायचं. मी काय केलं, 6000 भागिले 52 केलं, 178 केलं, 178 ह्या साईडला आणलं, 34 तिथंच ठेवले, म्हणजे 6052 भागिले 178 केलं तर उत्तर 34 येतं, हे मला माहीत झालं. त्यांनी विचारलं 60.52 भागिले 17.8. आपण काय शिकलो 5 मिनिटापूर्वी, दशांश छेदामधलं दशांश चिन्ह काढून टाकायचं, अंशामधलं पण जेवढं काढता येईल तेवढं काढायचं. छेदामधलं काढलं मी, हा दशांश एक घराने उजव्या साईडला गेला, हा 178 झाला, हा 60.52 एक घराने इकडे गेला, 605.2 झाला किंवा 605.2 झाला. भागाकार उत्तर 34 लिहिलं मी. मी काय केलं, लिहून टाकलं उत्तर, की मी पॉईंट धरलाच नाही, उत्तर लिहून टाकलं, उत्तर लिहून टाकलं मी. पण मला सांगा इथं पॉईंट आहे ना, दशांश चिन्ह म्हणजे नंतर एक संख्या आहे, मग दशांश उत्तरामध्ये दशांश चिन्हानंतर एक संख्या उरली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही उत्तर काढा, तुमचं उत्तर आलं 3.4, 3.4. समजतंय का? एकदम सोपं आहे बघा.
एकदम घाबरायचं नाही, काही नाही, सोडवत राहायचं. बेसिक क्वेश्चन्स आहेत, बेसिक गोष्टी आहेत. ठीक आहे, पुढं चला, पुढचा प्रश्न बघा. 2 पॉईंट किंवा 2.5 भागिले 0.5 गुणिले 0.1 वजा वजा इथं एकच मिनिट, वजा वजा हां वजा 0.05. ह्याचं उत्तर काय विचारते मी, ह्याचं उत्तर काय? मग आता पहिले काय, 2.5 भागिले 0.5. बघा 2.5 भागिले 0.5, मी ह्याला असं लिहू शकतो का? ह्याला लिहू शकतो मी असं 5 भागिले 2ला मी असं लिहू शकतो का नाही? म्हणजे असं नॉर्मल लिहू शकतो का नाही? म्हणजे 2.5 भागिले 0.5 तर ह्याला असं लिहू शकतो. आता काय करायचं आपल्याला, पॉईंट शिफ्ट करायचा. इथं काय लिहू शकतो मी, एका घराने मी तिकडे गेलो, पुढे शिफ्ट केला पॉईंट, हा झाला 5, आणि इकडे शिफ्ट केला हा झाला 25. म्हणजे ह्याचं उत्तर काय मित्रांनो, ह्याचं उत्तर आलं 5, म्हणजे ह्याचं उत्तर आलं 5. परत मग बघायचं, लिहून घेतलं मी 5 गुणिले 0.1 वजा 0.05. आता गुणाकार आहे, गुणाकारमध्ये तुम्हाला माहिती आहे नॉर्मल संख्येचा गुणाकार करायचा. 5 1 5, हा काय होणार आहे 5 1 5, म्हणजे मी 0.1 नाहीच म्हणायचा. तिथं काय माहिती आहे का, मी तिला काय म्हणलो की तिथं हा 0.1 किंवा 0.1 नाहीच आहे, हा 5 1 5 आहे. ठीक आहे, 5 1 5 लिहिलं ह्याला मी, ह्याला 5 1 5 लिहिलं आणि ह्याला काय केलं पॉईंट नंतर एक संख्या आहे, मग मी काय लिहिलं ह्याला 0 पॉईंट किंवा 0.5 लिहिला. ह्याला काय लिहिलं मित्रांनो, 0.5 लिहिलेलं आहे, बरोबर. म्हणजे 5 1 5 केलं आणि दशांश नंतर एक संख्या आहे, दशांश नंतर एक संख्या वजा 0.05 वजा 0.05, बरोबर, वजा 0.05. आता ह्याचं काय करायचं, 0.5 मधून बघा 0.5 मधून 0.05 वजा करायची, वजा करायची, पॉईंटच्या खाली पॉईंट, पॉईंटच्या खाली पॉईंट, इथं कोण नाही म्हणजे 0 लिहून टाकायचा. 10तून 5 गेले 5, खाली उरला 1, 5तून 1 गेला 4, ठीक आहे, 0शी 0, दशांशी दशांश, उत्तर आलं 0.45 किंवा 0.45, 0.45, ऑप्शन नंबर ए 0.45. कसं केलं समज तुम्हाला मित्रांनो, एकदम बेसिक. 2.5 भागिले 0.5, मी काय केला, हा पॉईंट इकडे शिफ्ट केला, हा पॉईंट इकडे शिफ्ट केला, हा पण पॉईंट इकडे शिफ्ट केला. 25 भागिले 5ला मी काय लिहू शकतो, 5 लिहू शकतो, लिहिलं 5 मी, नंतर 5 लिहिला मी, नंतर 5 गुणिले 0.1, 5 गुणिले 0. हे 5 उत्तर आलं, ह्याचं उत्तर आलं 5. मग पुढचा प्रश्न लिहून काढला, 5 गुणिले 0.1, ह्याला काय केलं 5 1 5, म्हणजे बघा 5 0.1ला 5ने गुणाकार केला, 5ने गुणाकार केला, बरोबर. काय होईल, 5 1 5 झालं आणि 0 पॉईंट नंतर एक संख्या आहे, मग पॉईंट नंतर एक संख्या म्हणजे आपलं उत्तर आलं पाहिजे 0.5, 0.5. मग आलं 0.5. 0.5 मधनं 0.05 वजा केले, 0.5 मधनं 0.05 वजा केले, तर पॉईंटच्या खाली पॉईंट, दशांशच्या खाली दशांश आलं पाहिजे प्रश्नात पण उत्तरामध्ये पण. 0.5 लिहिला आणि 5च्या पुढं काय 0 लिहिलं का बरं, किती रिकामी जागा शिल्लक होती, इथे 0.05 लिहिला. 10तून म्हणजे बेसिक वजाबाकी केली आपली, उत्तर काढलं 0.45, जे की ऑप्शन नंबर एमध्ये आहे, ऑप्शन नंबर एमध्ये आहे.
ठीक आहे, पुढं काय दिलं 144 पॉईंट, बघा 144 पॉईंट 144ला 12ने भागाकार करा म्हणलं. काय म्हणते ते? 12ने भागाकार करा. मी तुम्हाला काय सांगितलं, पॉईंट विसरून जा. 144 144 144 144. आपण काय करूया, इकडे भागाकार करू, पॉईंट बघूया नंतर काय करायचं. 12ने भागाकार करायचा करूया. 12 1 12, 14 मधून 12 गेले, खाली उरले 2, वरून घेतला 4, 12 दुने 24, 24 मधून 24 गेला 0 0. वरून आपण डायरेक्टली 14 घेऊ शकत नाही, आपल्याला एकच संख्या खाली कॅरी फॉरवर्ड करावं लागेल. मग 1 घेतला, 1 घेतला म्हणून इथं काय घेतलं मित्रांनो, 0 झाला, इथं 0 झाला, 1 मधून 0 गेला, 1 उरला, वरून परत 4 घेतले, 12 1 12, 14 मधून 12 गेले, खाली उरले 2, वरून घेतले 4, 12 दुने 24, 24 वजा 24, खाली लिहिलं समजा उत्तर आलं 0 0. म्हणजे आपलं उत्तर आलं 120 12 किंवा 12012 उत्तर आलं. ह्याचं उत्तर काय आलं भागाकार केल्यानंतर 12012 उत्तर आलं. आता 12012 उत्तर आलं. मग आता मला सांगा इथं काय दिलेलं आहे, 144.144, म्हणजे पॉईंट नंतर 3 संख्या आहे. मग आपल्याला पण उत्तरामध्ये काय पाहिजे, पॉईंट असा ठिकाणी द्यायचा की नंतर 3 संख्या उरल्या पाहिजे. मग मला सांगा इथं पॉईंट कुठं द्यावं लागेल बरं, इथं पॉईंट तुम्हाला कुठं द्यावं लागेल जेणेकरून 3 संख्या उरल्या पाहिजे. इथं जर पॉईंट दिला, इथं जर पॉईंट दिला तर सॉरी 3 संख्या उरल्या पाहिजे ना, सॉरी 3 संख्या उरल्या पाहिजे. 3 संख्या उरल्या पाहिजे म्हणल्यावर मित्रांनो एकच मिनिटं, आपल्याकडून जरा थोडी मिस्टेक झाली. 3 संख्या उरल्या पाहिजे म्हणल्यानंतर बघा 3 संख्या उरल्या पाहिजे का बरं, पॉईंट नंतर 3 संख्या, इथं पण पॉईंट नंतर 3 संख्या उरल्या पाहिजे. मग 1 2 3 म्हणजे 12.012, 12.012 कुठे, 12.012 ऑप्शन नंबर बी मध्ये आहे, 12.012. कसं केलं समजलं का? मी नॉर्मल भागाकार केला, नॉर्मल भागाकार उत्तर एवढं आलं, पण मला पॉईंटचं उत्तर पाहिजे. मग पॉईंट नंतर 3 संख्या आहे, पॉईंट नंतर 3 संख्या आल्या पाहिजे, आलं उत्तर. सिम्पल, एकदम सिम्पल. ठीक आहे. आता हा प्रश्न बघा मित्रांनो, हा एक प्रश्न मस्त आहे एकदम, गुणाकार बेरीज. आता हा नॉर्मल प्रश्न आहे, ह्याचा काय करतो आपण डायरेक्टली तिरपा गुणाकार करायचा. तिरपा गुणाकार म्हणजे काय करावं लागेल तुम्हाला, 0.4 गुणिले 0.4, ह्या दोघांचा एकदा गुणाकार म्हणजे चिन्ह अधिकचं, परत 0.04 गुणिले 0.04. बघा हे दोघांचा परत गुणाकार आणि खाली भागाकार, खाली दोघांचा गुणाकार म्हणजे 0.04 गुणिले 0.4, हे तुम्हाला एवढं असं काढावं लागेल. म्हणजे 0.4 गुणिले 0.4 अधिक 0.04 गुणिले 0.04 आणि छेदामध्ये 0.04 गुणिले 0.4 हे दोघांचा गुणाकार. बघा कसा प्रश्न आहे. आता सरळ सरळ सोपे बघा. आता 0.4 गुणिले 0.4 ह्याचं उत्तर काय येणार आहे मला सांगा, 4 चौक किती येणार आहे, 16. आता पॉईंट नंतर एक संख्या, पॉईंट नंतर एक संख्या, म्हणजे पॉईंट नंतर 2 संख्या राहिल्या पाहिजे, म्हणजे माझा पॉईंट इथं आला पाहिजे, म्हणजे माझं उत्तर आलं 0.16, ह्याचं उत्तर आलं 0.16. बरं ठीक आहे, 0.16 अधिक आता परत ह्याचं उत्तर काय मित्रांनो बघा, 0.04 गुणिले 0.04 उत्तर येणार आहे 4 चौक 16.
पॉईंट नंतर दशांश नंतर दोन संख्या, ह्या दोन संख्या, दशांश नंतर चार संख्या राहायला पाहिजे. मग याचा अर्थ काय माहिती आहे का, अशी शून्य देऊन ठेवा तुम्ही इकडं. दशांश नंतर चार संख्या राहायला पाहिजे, म्हणजे दशांश नंतर चार संख्या म्हणजे 0 पॉईंट ह्याची गरज नाही आहे, 0.0016. बघा चार संख्या राहिल्या का, राहिल्या 0.0016. ठीक आहे. खाली परत बघा, खाली परत काय 0.04 गुणिले 0.4, परत 4 चौक 16 होणार आहे. परत बघा पॉईंट नंतर दोन संख्या, पॉईंट नंतर एक संख्या, टोटल पॉईंट नंतर तीन संख्या, टोटल पॉईंट नंतर तीन संख्या, म्हणजे उत्तर आलं आपलं 0.016. पॉईंट नंतर तीन संख्या, 0.016, 0.016. आता काय मला सांगा, 0.16 हे दोघांची बेरीज करायची, 0.16 अधिक बघा 0.16 अधिक 0.0016, 0.0016 बेरीज करायची आहे. करा बेरीज, हे शून्य आणि इथं शून्य कोण नाही म्हणून लिहिलं, 6 1 6 1 0. उत्तर आलं बघा, उत्तर काय आलं आपलं 0.016, सॉरी 0.1616, एक मिनिट, 0 पॉईंट, उत्तर बघा इथं आलं ना उत्तर आपलं 0.1616 भागिले 0.016. आता पॉईंट शिफ्टिंग करायचं, 0.1616 उत्तर आलं, 0.016 उत्तर आलं, पॉईंट शिफ्टिंग करायचं, तीन घर पुढे सरकवतो, मग खाली उत्तर येणारे 16. का बरं, एक स्टेप दोन स्टेप तीन स्टेप गेलो, इथं 1 2 3 गेलो, वरती येणारे 161.6. 1 2 3 स्टेप गेलो ना इकडं, इथं पण 3 स्टेप गेलोय, हा पॉईंट इथं आहे, 1 2 3 इथं पॉईंट आहे. कसं केलं, खालच्या छेदामध्ये जिथं पॉईंट आहे इथून 1 2 3 घर पुढे गेलो, म्हणजे हा झाला 16.0, म्हणजे 16 झाला. इथं एक घर दोन घर तीन घर, म्हणजे 161.6 आलं पाहिजे. आता नॉर्मल भागाकार करा, 161.6 भागिले 16 आहे ना, तर सरळ सरळ नॉर्मल भागाकार करा. नॉर्मल म्हणजे कसा, 16 16 भागिले 16, बघा 16 16 भागिले 16, काय करा तुम्ही, 16 1 16 0, बरोबर. परत डायरेक्ट 16 घ्यायचे नाही मित्रांनो, डायरेक्ट 16 घ्यायचे नाही, पहिले आपल्याला 1 घ्यावं लागेल, मग 0 घ्यावं लागेल इथं, 1 0 0 1, परत 6 घेतला, 16 1 16 झाला, 16 1 16, म्हणजे उत्तर आलं 101. नॉर्मल उत्तर तुमचं काय आलं मित्रांनो, नॉर्मल उत्तर आलेलं आहे 101. आता पॉईंट नंतर एक संख्या आहे, मग माझं उत्तर सुद्धा काय येणार आहे 101 आलं, म्हणजे पॉईंट नंतर एक संख्या, म्हणजे माझं उत्तर आलं 10.1, 10.1, 10.1. कुठे 10.1, ऑप्शन नंबर ए मध्ये, ऑप्शन नंबर ए मध्ये 10.1. बघा ऑप्शन नंबर ए मध्ये 10.1. परत वाटलं असतं गुणाकार बरोबर आहे का चेक करायचं, करा गुणाकार. 16 1 16, हातचा आला 606 हातचा आला 1, 16 0 0 1 1 आणि 16 1 16, म्हणजे बरोबर आहे 101 उत्तर बरोबर आहे. मग 101 नंतर काय करायचं, पॉईंट नंतर एक संख्या आहे, पॉईंट नंतर एक संख्या देऊन टाकली, देऊन टाकली. ठीक आहे, पॉईंट नंतर आपण एक संख्या मित्रांनो देऊन टाकलेली आहे. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो इथं थांबूया.
आजच्या लेक्चरमध्ये दशांश पद्धत सगळं इन डिटेल बघितलेलं आहे, थेरी पार्ट बघितला, काही क्वेश्चन घेतले, थोडे अवघड मित्रांनो, ट्रिकी क्वेश्चन आहे, पण असं त्याला घाबरायचं नाही आहे. गुणाकार पॉईंट्स बघा कसं केला आहे गुणाकार, दोघांचा गुणाकार केला, अधिक दोघांचा गुणाकार केला, भागाकारामध्ये दोघांचा गुणाकार आपण शिकलेलो आहे. जेव्हा संख्या मित्रांनो लक्षात घ्या, A upon B plus C upon D अशी संख्या असते, तर ह्याला आपण काय लिहितो माहिती आहे का, ए गुणिले डी अधिक सी गुणिले बी आणि छेदस्थानी मित्रांनो बी गुणिले डी. सेम हेच केलं आपण, सेम हेच इथं केलेलं आहे मित्रांनो, सेम हेच इथं केलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळे क्वेश्चन सोडवलेले आहेत, थेरी पार्ट घेतलेला आहे. अभ्यास करत राहा, सांगत चला, काही डाऊट असेल तर बोलत चला. लेक्चर मित्रांनो आपण यूट्यूबला टाकत आहोत, आपल्या ॲपमध्ये टाकत आहोत, कंटिन्युअसली गोष्टी सुरू आहेत, त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. तुमचे मित्रमैत्रिणी असतील, नातेवाईक असतील, रिलेटिव्ह असतील, त्यांना सांगा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि काही डाऊट असेल, काही समस्या असेल कोणत्याही विषयाबद्दल प्लीज कमेंट करा. अवश्य तुमचे उत्तर सांगणे, तुमच्या कमेंटला किंवा तुमच्या डाऊटला 100% रिप्लाय करण्यात येईल. आणि काही सजेशन असतील ते पण सांगा. आपला उपक्रम तुम्हाला कसा वाटतो ते सुद्धा अवश्य कमेंटमध्ये लिहा. आणि जर काही तुम्हाला सजेशन असतील तुमचे किंवा काही गोष्टी असतील तर प्लीज सांगत चला आणि अभ्यास करत राहा. त्याच्याशिवाय मित्रांनो पर्याय नाही, अभ्यासाशिवाय आयुष्यामध्ये काहीच गोष्टी शक्य नाही आहेत. त्यामुळे अभ्यास करत चला, डाऊट विचारत चला. तोपर्यंत काही वाटलं तर लेक्चर आपले आहेतच. ठीक आहे, थांबूया इथं, आपण पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.